आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकाच्या अनुषंगाने कधीही आचारसंहितेची घोषणा होऊ शकत असल्याने आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नातून खालापूर तालुक्यातील महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था प्रधानमंत्री ग्रामसडक योजना रायगड अंतर्गत माडप गाव ते माडप ठाकूरवाडी, आपटी ते झाडानी, दुरशेत कातरवाडी, बोरमाल, तालशी ढेबेवाडी, उजलोली रस्त्याच्या कामासाठी 27 कोटी 80 लाखांचा निधी मंजूर केला आहे. तर गुरुवारी 30 ऑक्टोबर रोजी आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते याचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला आहे. भूमिपूजनाच्या प्रसंगी तालुका प्रदेश संदेश पाटील, कर्जत खालापूर विधानसभा युवा सेना अधिकारी रोहित विचारे, विनोद साबळे, माजी पंचायत समिती सदस्य उत्तम परबळकर, भाई शिंदे, माजी सरपंच शैलेश मोरे, सरपंच महेश पाटील, उपजिल्हा युवा सेना अधिकारी निखिल पाटील, शशिकांत मोरे, ॲडव्होकेट जयेश तावडे, ॲडव्होकेट भगवंत लाले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महिला आघाडी देखील येथे उपस्थित होत्या. खालापूर तालुक्याजवळील आदिवासी वाड्यांना जोडणाऱ्या रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे विकास थांबला होता. प्रधानमंत्री ग्रामसडक केंद्रीय योजनेतून मोठा निधी करून दिला आहे. सर्वांच्या योगदानामुळे मी आमदार झालो. मागील 5 वर्षात 2000 कोटींचा विकास केलाय. आता पुन्हा निवडून आल्यावरती विकासाचा दुसरा टप्पा सुरू झाला असून याची सुरुवात खालापूर कोट्यावधी निधी उपलब्ध करून विकास कामांच्या शुभारंभातून केला, असं आमदार थोरवे यांनी सांगितलं आहे. भूमिपूजन केल्यानंतर लवकरच लोकार्पण सोहळा देखील होईल, असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
मंजूर करून आलेला आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं हा निधी मंजूर करण्यासाठी सातत्याने आम्ही सगळ्यांनी पाठपुरावा केला आणि हा निधी मंजूर झालेला आहे. त्यामुळे गेली कित्येक वर्ष या रस्त्यांची कामं प्रलंबित होती. 40-40 वर्ष या रस्त्यांची कामं झालेली नव्हती. आदिवासी समाज माझा या ठिकाणी राहतोय. फक्त या ठिकाणी खोट्या प्रकारचं राजकारण केलं जात होतं आणि त्या आदिवासी बांधवांकडे पूर्णपणे दुर्लक्षित केलं जात होतं. आणि आज नव्याने हे रस्ते होत असताना या परिसरामध्ये होणारी नव्याने डेव्हलपमेंट येणार आहे. या रस्त्यांमुळे आपल्याला परिसरामध्ये डेव्हलपमेंट येऊन स्थानिकांना रोजगाराची संधीसुद्धा उपलब्ध होणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण संपूर्ण कर्जत असेल, खालापूर असेल, या मतदारसंघातील सगळे रस्ते आपण जोडण्याचं काम, दळणवळण व्यवस्था आपली व्यवस्थित व्हावी या उद्देशाने स्थानिकांना त्या ठिकाणचे असणारे त्यांचे प्रश्न असतील हे सोडवायचा प्रामाणिकपणे प्रयत्न आपण केलेला आहे. विरोधकांचं काम टीका करण्याचे, मी त्यांना उत्तर हे माझ्या विकासाच्या कामांच्यातनं माध्यमातून देत असतो आणि आज त्यांना हे उत्तर या माध्यमातून मिळत आहे की प्रत्येक वेळेला ते सांगत असतं की विकास त्यांना दिसत नाही, पण ज्यांना विकास दिसतो त्यांनी मला मतदान केलेलं आहे आणि म्हणून त्यांनी मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून सुद्धा निवडून दिलेला आहे. आणि म्हणून माझी बोरमालच्या सगळ्या ग्रामस्थांचं मी मनापासून या ठिकाणी आभार सुद्धा व्यक्त करतो की या सगळ्यांनी मला सहकार्य केलेलं आहे आणि संपूर्ण या पंचक्रोशीतील सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी आपल्याला मदत केलेली आहे आणि म्हणून या सगळ्या ठिकाणचे विकास कामं झाली पाहिजेत या सातत्याने प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत.